नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदने आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या 7 जून पेपरचं, लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस आणि Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली जी आपली न्यूज आहे ती आहे आजपासून टाळेबंदी मुक्तीकडे आपण जात आहोत. आता लॉकडाऊन जे आहे त्याचे निर्बंध शिथिल होणार आहेत. सुमारे 2.5-3 महिन्यानंतर आज मुंबई ठाण्यासह बहुतांश जनजीवन आहे जे हळूहळू पूर्वपदावर येत आहे. पंचस्तरीय विभागणीनुसार दुसऱ्या स्तरात असलेल्या ठाणे शहरातील दुकाने आज खुली राहणार आहेत. म्हणजे जिथे जिथे कोरोनाचं प्रमाण कमी झालेलं आहे तिथे तिथे जे निर्बंध आहेत ते शिथिल केलेले आपल्याला दिसतात. आता हे निर्बंध शिथिल करताना मुंबई, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, औरंगाबाद, वसई विरार, मुंबई, नागपूर, सोलापूर या महानगरपालिकेचे वेगळे प्रशासकीय घटक म्हणून जाहीर करण्यात आलेलं आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. सर्व दुकाने उघडी राहतील, सार्वजनिक वाहतूक पूर्ण क्षमतेने तसेच सरकारी खाजगी कार्यालय, उद्याने, खेळाची मैदाने सुरू राहतील. मॉल, उपहारगृह सभागृह क्षमतेच्या 50% क्षमतेने सुरू राहणार असून लग्नासाठी सभागृह क्षमतेच्या 50% जास्तीत जास्त 100 लोकांना परवानगी देणार नाहीत. व्यायामशाळा असे वगैरे जे क्रतन कार्यालय आहेत त्यांना देखील 50% क्षमतेने म्हणजे निर्बंध शिथिल केलेले दिसतात. म्हणून हळूहळू जी आहे अर्थव्यवस्था आपली पूर्वपदावर येऊ शकते. खबरदारी घेऊन अर्थचक्र सुरू ठेवण्यावर भर. राज्यात हळूहळू निर्बंध शिथिल करत आहोत. आता आपल्याला टाळेबंदी टाळायची आहे. कोरोनात लोक जायबंदी होणार नाहीयेत याची काळजी घ्या. यामुळे कोरोनाविषयक नियमाचे पालन करून खबरदारी घेऊन उद्योग आणि मनोरंजन क्षेत्राचे अर्थचक्र सुरू राहावे. कोरोना काळात ही उद्योग व्यवसाय सुरू राहू शकतात याचे उदाहरण देशासमोर आपण ठेवायला पाहिजे असं आपण मुख्यमंत्र्यांनी प्रतिपादन केलेलं आहे. उद्योजकाचं काय म्हणणं आहे की संभाव्य तिसऱ्या लाटेत आर्थिक व्यवहार बंद होऊ नयेत. उद्योग आणि कारखान्यात येणाऱ्या कर्मचाऱ्याचे लसीकरण, चाचणीकरण याबाबत वर्गीकरण करावे. ग्रामीण भागातील संसर्ग रोखण्यासाठी उद्योजक मदत करतील आणि उद्योग क्षेत्राशी संबंधित असंघटित वर्गाच्या लसीकरणावर जास्तीत जास्त भर द्या. रस्त्यावर तपासणीसाठी पोलीस उभारत असलेल्या अडथळ्यामुळे वाहतूक संथ आणि गर्दी होत असल्याचा फेरविचार देखील करायला सांगितलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे खूपच चांगली बाब आहे. बऱ्याच राज्यामध्ये 5% खाली देखील कोरोनाचं प्रमाण आलेलं आहे आणि हळूहळू आपण चांगल्या गोष्टी पाळून कोरोनाच्या ज्या गोष्टी आहेत, मास्क आहे, सॅनिटायझर आहे, ह्या गोष्टी पाळून आपण गर्दीमध्ये प्रवेश करायला हवा. राज्यातील 35 IPS अधिकाऱ्यांकडे 4 कोटी थकीत, मुदतीनंतरही शासकीय निवासस्थान न सोडलेले जवळपास 35 सेवारत व निवृत्त IPS अधिकारी महाराष्ट्र सरकारला सुमारे 4 कोटी रुपये देणे याबाबत उघडकीस आलेले आहे. यात मुंबईचे 2 माजी पोलीस आयुक्तसह 2 अतिरिक्त महासंचालक आणि एक माजी महासंचालक स्तरीय अधिकाऱ्याचा समावेश आहे. माहितीच्या आधाराखालील इंडियन एक्सप्रेसला ही माहिती प्राप्त झाली की थकबाकी दाराच्या यादीतील बहुतांश IPS अधिकाऱ्यांना मुंबईत बदली झालेली आवश्यक असते. तसे न केल्यास दंडात्मक कारवाई होते. या यादीमधील 6 IPS अधिकारी सरकारला प्रत्येकी 20 लाखांहून अधिक रक्कम देणे आहे असं सांगण्यात आलंय. आपली खूप इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की G7 देशामध्ये जागतिक सामायिक करार झालेला आहे. त्याच्यामध्ये जो कॉर्पोरेट टॅक्स आहे जो महाकाय कंपन्यांना तो 15% लागणार आहे आणि जागतिक स्तरावर हे जागतिक करार हा जो झालेला आहे. गुगल, फेसबुक, अमेझॉन यासारख्या महाकाय बहुराष्ट्र डिजिटल कंपन्या पुरेसा कर भरत नाहीत म्हणून अमेरिका, ब्रिटनसह जगातील 7 श्रीमंत राष्ट्रांनी एकत्र येऊन दीर्घकाळ सुरू असलेल्या मतभेदावर मात करत एका ऐतिहासिक सामंजस्यावर सहमती साधली. आता ही G7 ची बैठक जी आहे ही लंडनमध्ये होत होती. या राष्ट्रामध्ये 15% जागतिक सामायिक कंपनी करारावर एकमत झाले. आता या जागतिक करारामुळे आधारित निर्धारित प्रस्तावित कर बहुराष्ट्रीय विस्तार असणाऱ्या डिजिटल कंपन्यांना भरणे अनिवार्य ठरेल. G7 कर म्हणून चर्चेत राहिलेल्या या प्रस्तावित करारातून बहुराष्ट्रीय विस्तार असलेल्या महाकाय कंपन्यांना आजवर लाभ घेतलेल्या अब्जावधी डॉलरच्या करातून सवलतीची भरपाई करावी लागणार असल्याचं देखील सांगणार आहे. भारतासाठी किती लाभदायक आहे हे जे कॉर्पोरेट टॅक्स जे आहेत जागतिक स्तरावर 15% केले आहेत, तर भारताने अलीकडेच कंपनी कराचे दर खाली आणले असले तरी प्रस्तावित 15% या जागतिक किमान दरापेक्षा ते अधिकच आहे. त्यामुळे भारतातील जागतिक तंत्रज्ञान कंपन्यांवर फारसा दबाव येणार नाही. त्याचबरोबर भारतासाठी नवीन जागतिक कर दर फायद्याचा ठरण्याची शक्यता नाहीये असं तज्ज्ञांचं मत आपल्याला दिसतंय. याच्यावर आपल्याला माहिती आहे की जगभरात कोरोनाचा कहर सुरू झाल्यावर 1.5 वर्षांनी प्रथमच बैठकीसाठी मंत्रीगण उपस्थित होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे G7 जो ग्रुप आहे तो America, Britain, France, Germany, Italy, Canada आणि जपान या राष्ट्राच्या अर्थमंत्र्यासह जागतिक बँक आणि IMF, OECD आणि युरोपीय महासंघ युरो ग्रुपचे प्रमुख देखील लंडनच्या बैठकीसाठी उपस्थित होते. त्यांनी महाकाय बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून त्याच्या देशात त्या किमान 15% दराने जागतिक कंपनी कराच्या वसुलाच्या मुद्द्यावर सहमती दर्शवली. G7 राष्ट्रगटाने मान्य केलेली आणि सहमती तयार केलेला प्रस्ताव G20 देशाच्या जुलैमध्ये देखील हा मांडला जाणार आहे आणि या गटाच्या अनेक विकसनशील देशाचा याच्यामध्ये समावेश असल्याने प्रस्तावित करारासंबंधात काही शंका उपस्थित केल्या जाऊ शकतात अथवा काही दुरुस्त्या सुधारणाही पुढे होऊ शकतात असं सांगितलं गेलेलं आहे. थेट आता हे कराचे औचित्य काय, तर थेट विदेशी गुंतवणुकीसाठी जगभरात देशादेशामध्ये चढाओढ सुरू आहे आणि ही चढाओढ अधिकाधिक तळ गाठण्याची शर्यत लागलेली आपल्याला दिसते, कारण कराचे दर अत्यल्प ठेवून परदेशी गुंतवणुकीला आकर्षित केले जाते आणि या तंत्रज्ञानावर आधारित कंपन्यांवर त्याच्या भांडवलासह त्यांच्याकडून येऊ घातलेले तंत्रज्ञान पाहता याच्यावर भर दिला जातो असं ब्रिटनने सांगितलंय. आणि आता काय होणार आहे की जी फॉरेन इन्व्हेस्टमेंट होणार आहे त्यांना एक प्रकारे सेम नियम लागू होणार आहेत, ह्या देशात करा किंवा त्या देशात करा, तुम्हाला एक प्रकार सारखेच कर जे आहेत ते भरावे लागणार आहेत. आता गुगल, फेसबुक आणि अमेझॉन कडून या निर्णयाचं स्वागत झालंय. हा प्रस्ताव लागू झाल्यास गुगल, फेसबुक, अमेझॉन सारख्या कंपन्यांना नफ्याला करापोटी बसणारी कात्री जास्त असेल असे म्हटले जात असले तरी 3 कंपन्यांसह बहुतेक महाकाय डिजिटल कंपन्यांनी ह्या G7 कराराचं स्वागत केलंय. त्यामागचं काय स्पष्टीकरण की जागतिक सामायिक कर लागू झाल्यानंतर त्या त्या देशांना त्यांच्या संबंधित डिजिटल सेवाचे कर मागे घ्यावे लागतील असं G7 कराराचा एक भाग स्पष्ट करतो. म्हणजे डिजिटल सेवाचे कर त्यांना आकारता येणार नाहीत आणि ही बाब सिलिकॉन व्हॅलीतील कंपन्यांसाठी फायद्याची ठरेल असं म्हटलं जात आहे. फ्रान्स सारख्या देशात डिजिटल सेवा कर लागू आहे आणि जागतिक कराच्या बदल्यात तो कर रद्द करावा लागणार असं देखील सांगण्यात आलंय. आता बघा की UPSCच्या धर्तीवर राज्यसेवामध्ये CSAT पात्र कधी होणार हा प्रश्न येत आहे की CSATचा पेपर देखील पात्र ठरवा. म्हणजे आपल्याला माहिती आहे Upsc परीक्षेमध्ये जसा CSAT जो आहे तो 66% म्हणजे आपल्याला पासिंग फक्त CSATची क्वालिफाईड पेपर आहे, तसा Mpsc मध्ये देखील CSAT जो आहे तो क्वालिफाईड पेपर ठेवा. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग CSAT परीक्षा पात्र करण्याचा विचारात असून यासाठी एक लवकरच समिती स्थापन केल्या असण्याची चर्चा आहे. देशात पंजाब आणि महाराष्ट्र वगळता इतर सर्व राज्यामध्ये CSAT पात्रता परीक्षा आहे. तर केंद्रीय स्तरावर घेण्यात येणाऱ्या विविध परीक्षांना देखील CSAT आणि शारीरिक चाचणी ही पात्रता परीक्षा आहे. त्यामुळे आयोग आता याच धर्तीवर निर्णय घेण्याची शक्यता आपल्याला सांगता येत आहे. ही आपण न्यूज त्या दिवशीच कव्हर केली की 2 लाखाहून अधिक शासकीय जी पदे आहेत ती रिक्त आहेत आणि ह्याची ऍड कधी निघणार अशी मागणी होत आहे. आता मेळघाट जो व्याघ्र प्रकल्पात बेकायदे कामं होत आहेत. आता मेळघाट हा जो व्याघ्र प्रकल्प आहे गेल्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर कामं ह्या ठिकाणी करण्यात येत आहेत. या कामाची चौकशी करण्याचे आदेश मंत्रालयातून देण्यात आले आहेत. यातील अनेक काम मेळघाट फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेत. विशेष म्हणजे हरिसाल वन परिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्येनंतर मेळघाट व्याघ्र प्रकल्प मेळघाट फाउंडेशनच्या कामातील अनियमितता समोर आलेली आहे. या बेकायदेशीर कामांना दीपाली यांनी नेहमीच विरोध केला आणि त्यांना आत्महत्येसाठी प्रवृत्त करण्यामागं हे कारण समजले जात आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे तत्कालीन क्षेत्र संचालक दिनेश त्यागी या कार्यालयात कामात शिस्त होती. त्यानंतर श्रीनिवास रेड्डी यांनी वाघ प्रकल्पाची सूत्रे हातात घेतली आणि एकाच कंत्राटदाराकडून कामे करून घेतली. 90% काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय अभियंता तसेच खाजगी कंत्राटदार येथे कंत्राटदार ही कामं करतात. विविध कामासाठी येणारा निधी मेळघाट फाउंडेशनमध्ये वळता करण्यात येत आहे आणि फाउंडेशन मार्फत व्याघ्र प्रकल्पाचे कामे करण्यात येत होती. 2019 साली मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील गडगा मालूर नदीच्या संगमावर खानापूर विश्राम गृह वनसंवर्धन अधिनियम 1980चा भंग करून बांधण्यात आलेला आहे. आता मग हे बेकायदेशीर काय काय कामे चालू होते, तर 2019 साली मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील जो गळगा माळून नदीच्या संगमावर जो खानापूर विश्रामगृह आहे तो जो आहे वन संवर्धनचे जे अधिनियम आहे 1980चा भंग करून बांधण्यात आले, लगेच ते पाडले आणि पुन्हा बांधण्यात आले. गुगामाल वन्यजीव विभागातील तारुबंदा आणि हरिसाल येथे कुंपणाचे काम देखील निविदेविना करण्यात आले. म्हणजे बरीच जे कामं आहेत ही बेकायदेशीररित्या मेळघाट येथे चालू असल्याचं आपल्याला दिसतंय. महाराष्ट्र एक्सप्रेस आता मध्य प्रदेश एक्सप्रेस का? तो कोल्हापूरहून निघून जवळ संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालून विदर्भातील गोंदियापर्यंत धावणाऱ्या महाराष्ट्र एक्सप्रेसला मध्य प्रदेशातील जबलपूर आणि रिवापर्यंत सोडण्याची योजना दक्षिण पूर्व मध्य रेल्वेने तयार केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत धावणारी महाराष्ट्र एक्सप्रेस मध्य प्रदेश एक्सप्रेस होण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशातील जबलपूर, बालाघाट आणि गोंदिया दरम्यानच्या ब्रॉडगेजचं काम चालू आहे आणि या मार्गावर नागपूर ते रिवा एक्सप्रेसमधून आठवड्यातून 3 दिवस वाहते. ही गाडी बंद करून गोंदियातून कोल्हापूरसाठी निघणारी महाराष्ट्र एक्सप्रेसला रिवापर्यंत नेण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार हे रुग्णालयात आहेत. प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना हिंदुजा या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आता माहिती आहे की आता ही निर्बंध शिथिल होत आहेत. आता ई पास शिवाय एसटीतून प्रवासात मुभा, आता पासची आपल्याला गरज भासणार. अमेरिकेकडून तैवानला कोरोना लस पुरवठा. जगभरात लाखो लशी पुरवण्यात अध्यक्ष जो बायडन यांच्या योजनेचा भाग म्हणून तैवानला देखील प्रतिबंधक लसीच्या 7.5 लाख मात्रा पुरवणार असल्याचं अमेरिकेकडून सांगण्यात येत आहे. मुंबईत 3 मार्गावर बुलेट ट्रेन, मुंबई पुणे हैदराबाद, मुंबई नाशिक नागपूर या मार्गावरही नियोजन आणि प्रकल्प अहवाल 10 महिन्यात येणार आहे. आता याच्यामध्ये रेल्वे प्रवास वेगवान करण्यासाठी मुंबई महत्वाच्या शहराशी जोडण्यासाठी बुलेट ट्रेन चालवली जाणार आहे. आता मुंबई ते अहमदाबाद बरोबरच मुंबई ते हैदराबाद आणि मुंबई ते नागपूर या मार्गावर देखील बुलेट ट्रेन चालवण्याचं नियोजित केलं जात आहे. या दोन्ही प्रकल्पासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल बनवण्याचे काम सुरू असून येत्या 8 ते 10 महिन्यात हा अहवाल सादर होईल अशी माहिती National High Speed Railway Corporation Limited यांच्याकडून देण्यात आली. दुसरा गर्डर बसवण्याचे काम चालू. हँकॉक पूल नोव्हेंबर पासून खुला. आता माहिती हँकॉक पूल जो आहे तो 5 वर्षापासून रखडलेला हँकॉक पुलाचे रेल्वे रुळावरील काम आता पूर्ण झालेले आहे, मुंबईमधील जो आहे, आणि ते आता चालू करण्यात आलेलं आहे. हँकॉक पूल चालू करण्यात येईल नोव्हेंबर पासून. आता आपल्याला माहिती आहे की जे डिबेटेबल टॉपिक चालू आहे समाज माध्यम आणि गोपनीयता, याच्यावर हे संपादकीय आहे की नव्या सहस्रकाच्या पूर्वसंध्येला झालेला आंतरजालाचा इंटरनेट आणि सार्वत्रिकरण डेटा यांची निर्मिती मोठ्या प्रमाणात होऊ लागली आणि सुरुवातीच्या काळात प्रामुख्याने कंपन्याच्या आणि शासकीय खात्याच्या अंतर्गत तिची साठवण आणि डेटाबेस तयार केले जाऊ लागले. त्याचबरोबर ही प्रणाली निर्मिती प्रक्रिया होत असलेली फायरवॉल सारखी डिजिटल साधनांनी सुरक्षित असं डेटा ठेवण्यासाठी फायरवॉल आणण्यात आलं. फायरवॉलनी काय की कोणताही व्हायरस वगैरे आपल्या कम्प्युटरमध्ये घुसू शकत नाही, यासाठी फायरवॉल एक डेटा प्रोटेक्शन चं माध्यम मानलं जाऊ लागलं. ईमेल, चॅटिंग, ऑनलाईन खरेदी मार्गाने वापरकर्ते विधानिर्मिती करत पण प्रमाण लक्षणीय नव्हते. 2004 नंतर मात्र चित्र साफ पलटले आणि वर्षी दाखल झालेला मायस्पेस अकाउंट दोन डिजिटल मंचामुळे इंटरनेट वापरकर्ते प्रथमच आभासी जगात इतर वापरकर्त्याशी जोडले जाऊ लागले. आपल्या इच्छा, आकांक्षा, मते, वैयक्तिक माहिती, छायाचित्रे हे सर्वजण शेअर करू लागलेत. आता आंतरजालावर खाजगी विद्येच्या अविरत अनिर्बंध निर्मितीला सुरुवात झाली. खरे पण मायस्पेस आणि अकोटच्या आधीही ओपन डायरी, लाईव्ह जर्नल यासारखी माहितीची देवाणघेवाण असणारी संस्थळे उदयास आली होती. इंटरनेटच्या मर्यादित उपलब्धतेमुळे असेल किंवा वापर सुलभतेची कमतरता, ती फारशी लोकप्रिय नव्हती. पण 2010 नंतर डिजिटल विश्वातील दोन समांतर प्रवाहामुळे समाज माध्यमाच्या मंचाने मागे वळून पाहिलं नाही. एक म्हणजे स्मार्टफोनची उपलब्धता झाली आणि त्यानंतर आंतरजालावर प्रवेश करणारी 3G आणि 4G cellular तंत्रज्ञान आलं. त्यामुळे 24 तास ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध राहणाऱ्या वापरकर्त्यांना सहज शक्य झालं आणि त्याच सुमारास वापरकर्त्यास विविध पद्धतीने व्यक्त होणारी समाज माध्यमे मंचाची उदयास आली. उदाहरणार्थ सामाजिक स्तरावरील संवाद आणि वैचारिक देवाणघेवाणासाठी फेसबुक, नेमक्या शब्दात मत मांडण्यासाठी आणि काही वैयक्तिक वैयक्तिक स्वरूपाच्या घोषणा करण्यासाठी ट्विटर आणि छायाचित्र आधारित स्वतःची माहिती वितरित करण्यासाठी इंस्टाग्राम आणि स्नॅपचॅट या व्यावसायिक स्तरावर इतरांशी संपर्क प्रस्थापित करण्यासाठी लिंक्डइन, आपल्या स्मार्टफोनवरील समाज माध्यम उद्योगाद्वारे ॲप्स एकामेकांना सतत संपर्कात राहणे, खाजगी माहितीची आदानप्रदान करणे, विविध कारणासाठी अनेक विषयावर व्यक्त होत राहणे हे सोपे झाले. आणि या समाज माध्यमाचा जगभरातील वापरकर्त्याचा व्यक्तिश आणि एक समाज म्हणून सकारात्मक परिणाम नक्कीच झालाय. पण स्थळ, काळ आणि भौगोलिक सीमाच्या पलीकडे जाऊन लोकांना एकमेकाशी जोडण्याची, जलद गतीने संपर्क साधण्याचं एक माध्यम म्हणून आपल्या आवडीनिवडी, मते, विचार आणि खाजगी गोष्टी वर्तुळातील व्यक्तीबरोबर देवाणघेवाण करण्यासाठी समाज माध्यमाचा उपयोग हा सर्वज्ञातच आहे. पण व्यापक सामाजिक स्तरावर विचार केल्यास पर्यावरण सारख्या एखाद्या संवेदनशील मुद्द्यावर जनजागरण करण्यासाठी, समाज उपयोगी उपक्रमाबद्दल जनजागृती करण्यासाठी समाज माध्यमाच्या कल्पकतेचा वापर केला जात आहे. यामुळेच माहितीचे लोकशाहीकरण करण्याचे श्रेय व्यासपीठाला ह्या दिले जात आहे. आणि 2010 साली इजिप्त आणि आखाती राष्ट्रात देखील फेसबुकच्या मदतीने अनेक गोष्टी राजकीय उलथापालथ घडवण्यात आली. अरब स्प्रिंग चळवळ देखील ह्याचंच उदाहरण आपल्याला दिसतं, समाज माध्यमातून घडवली गेलेली चळवळ असं सांगता येईल. पण गेल्या 4-5 वर्षात समाज माध्यमाचे नकारात्मक रूप प्रकर्षाने आपल्या समोर येत आहे. आता 2016 साली अमेरिकेतील जी अध्यक्षीय निवडणूक झाली डोनाल्ड ट्रम्प यांची, यांना विजय करण्यात आले आणि फेसबुकचा आलेला कथित अप्रत्यक्ष ह्याच्यामध्ये सहभाग होता असं देखील सांगितलं. त्यानंतर 2018 मध्ये उघडकीस आलेल्या माहिती चोऱ्याचा महाघोटाळा, ज्यात फेसबुकने आपल्या जवळच्या 8.5 कोटी वापरकर्त्याची खाजगी माहिती त्यांच्या नकळत परवानगीशिवाय केम्ब्रिज अनालिटिका या विदा विश्लेषण कंपनीकडे परस्पर सुपूर्द केली. अशा घटनामुळे समाज माध्यमावरील एक संभ्रमता वापरकर्त्यामध्ये तयार झाली. या व्यासपीठावरील आपली माहिती कितपत सुरक्षित आहे? फेसबुक, गुगल, ट्विटर आदी कंपन्या माहितीच्या मक्तेदाराची नवीन केंद्र बनत नाहीयेत ना, आणि त्यामुळे सायबर दहशतवादाला खतपाणी मिळतंय का, असं शेकडो प्रश्न वापरकर्त्याच्या मनात येऊ लागले. दुसऱ्या बाजूला या व्यासपीठामुळे समाज माध्यमे काही विशिष्ट प्रकारची मानसिक विकृती तयार होत आहेत का, या मानसशास्त्रज्ञाच्या अंगाने अभ्यासही जगभरात चालू झाला. फोमो किंवा फिअर ऑफ मिसिंग आउट यासारख्या चिंताग्रस्त भावनेला आज लहान मुलांपासून प्रौढांपर्यंत अनेक व्यक्ती सामोऱ्या जात आहेत. अर्थातच समाज माध्यमाच्या बऱ्या वाईट परिणामाचे मनोविज्ञान विश्लेषण करणे हे परिघामध्ये येते. तरी समाज माध्यमावर विखुरलेल्या आपल्या खाजगी जी माहिती आहे त्याचा गैरवापर आणि त्याच्या गोपनीयतेच्या तडजोडीला सखोल विश्लेषण करणं गरजेचं आहे. आणि समाज माध्यमावर आपली खाजगी माहिती आणि गोपनीयतेबाबत विचार करण्यापूर्वी मंचा संदर्भातल्या तीन गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्यात की समाज माध्यमातील संरचना ही वापरकर्त्यांनी स्वतःबद्दलच्या अधिकाधिक गोष्टी, भावना, मते सतत शेअर करत राहावीत या दृष्टीने केली गेली. कोणत्याही समाज माध्यमाच्या व्यासपीठावर नावनोंदणी करून त्या सेवेचा उपभोग घ्यायला सुरुवात करण्याची प्रक्रिया ही अत्यंत सुलभ आणि काही मिनिटातच पुरी होणारी आहे. एकदा ही सेवा वापर करू लागला की त्यावर काहीतरी पोस्ट करत राहणे, पोस्टवर प्रतिसाद देणे आणि वापरकर्त्यांच्या वैयक्तिक माहितीचा शोध घेणे अशा क्रिया केवळ क्लिक्सवर होतात आणि प्रत्येक वापरकर्त्याचा एका मंचावर एक सक्रिय सहभाग असावा असं आपल्याला सतत वाटतंय. आता 2015 मध्ये फेसबुकला असं ध्यानात आले की वापरकर्त्याकडून फेसबुकचा येणारा वैयक्तिक माहितीचा ओघ काहीसा थंडावला आणि यावर मात करण्यासाठी लगेचच कंपनीने आपल्या संकेतस्थळावर एका विशिष्ट वैशिष्ट्याची भर दिली, ऑन this day, ज्यात मागील काही वर्षात या दिवशी पोस्ट केलेली छायाचित्रे दाखवून फेसबुक लोकांना दाखवू लागली आणि रिपोर्ट करायला अप्रत्यक्षपणे सूचित करू लागली. नैमित्तिक स्मरण करून फेसबुक आपापल्या त्या दिवशीच्या संबंधित व्यक्तीशी संपर्क साधण्याची शिफारस करू लागली. थोडक्यात अधिकाधिक वैयक्तिक माहिती शेअर करायला एक प्रकारे फेसबुक कडून प्रोत्साहन दिलं जाऊ लागलं. समाज माध्यमांना आपल्या माहितीच्या गोपनीयतेचा असलेला धोका दुहेरी आहे.
पहिला धोका जो आहे तो सेवा पुरवठा करणाऱ्या कंपन्याकडूनच आहे. जगभरातील कोट्यावधी वापरकर्त्याच्या खाजगी जो माहिती आहे त्याचा अमर्याद साठा काही मुठभर समाज माध्यमे कंपन्या करत आहेत. त्यांची मक्तेदारी कुठेतरी आपण कमी करायला पाहिजे आणि त्यासाठी जो गोपनीयतेचे नियम आहेत ते योग्यच आहेत. आपण किती खबरदारी घेतली तरी समाज माध्यमे कंपन्याला गोपनीयता किती गांभीर्याने घ्यायचे ठरवले तरी जी विदा सुरक्षेसाठी 100% हमी जी आहे ती कुणीही घेऊ शकणार नाही. म्हणजेच आपल्याबद्दलची खाजगी माहिती ती अजूनपर्यंत कोणत्या डिजिटल मंचावर आलेली नाही. केवळ तिच्या सुरक्षेची खात्री बाळगता येईल, पण आपल्याबद्दलची अशी कुठलीही माहिती खरोखरच अंतर्जालावर येण्यावर शिल्लक राहिली आहे का, हा कळीचा प्रश्न आहे. आणि ह्याची खबरदारी सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे. जो पुढचा जो चॅलेंज आहे सायबर सिक्युरिटीचा, याची खबरदारी सगळ्यांनीच घेतली पाहिजे. आणि एक तर गोपनीयतेचे जे नियम आहेत तर ते सगळ्या समाज माध्यमाला व्यवस्थितरित्या लागू झालेले पाहिजेत, ज्याकरून आपला जो गोपनीयतेचा हक्क आहे, राईट टू प्रायव्हसी आहे, त्याचं हनन कुठेतरी होणार नाहीये. आता हे नवदेशाचा उदयास या सिरीजमध्ये त्रिनिदाद टोबॅगो हे जे आहे दक्षिण अमेरिका खंडावरील हे दिसतंय देश, त्याच्यामध्ये भारतीयांना त्रिनिदाद आणि वेस्ट इंडियन बेटाचे नाव माहिती असते तर क्रिकेटमुळे, तर Prince of Port of Spain म्हणून त्याला ओळखलं जातं. आणि दंतकथा बनलेला ब्रायन लारा माजी क्रिकेटपटू हा त्रिनिदाद बेटावरचाच रहिवासी आहे. त्रिनिदाद हा वेस्ट इंडिज बेट समूहापैकी हा एक स्वतंत्र सार्वभौम देश आहे असं अनेकांना माहित नसावे. त्रिनिदाद अँड टोबॅगो ह्या देशाचे नाव त्रिनिदाद अँड टोबॅगो दोन प्रमुख बेटा व्यतिरिक्त काही लहान बेटांना मिळून रिपब्लिक ऑफ त्रिनिदाद असं म्हणून देखील होत आहे. आता याच्यामध्ये हे जे पॉलिटिकल आर्टिकल आहे इस्रायल आणि इस्रायलचे बदलते पंतप्रधान आणि त्यांची पॅलेस्टाईन बद्दलची पॉलिसी. नंतरचं जे पण आर्टिकल आहे त्याच्यामध्ये प्रतिमा प्रेमात व्यवस्था म्हणजे पॉलिटिकल आर्टिकल आहे. आता याच्यामध्ये रचला पाया रिझर्व्ह बँकेच्या भारतीकरणाचा, याच्यामध्ये मणिलाल बाधाईलाल नानावटी आणि डिप्युटी गव्हर्नरच्या काळात अर्थव्यवस्था, कृषी पतपुरवठा, सहकार चळवळ याचा समन्वय रिझर्व्ह बँकेद्वारे साधला गेला आणि ब्रिटिश राजवटीवरील रिझर्व्ह बँकेच्या दृष्टिकोनाचे संपूर्ण भारतीयकरण करण्याचे महत्वाचे आणि मोठे कार्य देखील झाले. म्हणजे राष्ट्रीयकरण कसं करण्यात आलं रिझर्व्ह बँकेचं आपल्याला माहिती आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं राष्ट्रीयकरण 1949ला करण्यात आलं आणि ते कशा पद्धतीने झालं याची स्टोरी, हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आपल्या मंडेच्या पेजला एक येतच असतं. त्याच्यामध्ये मागील दोन लेखामध्ये आपण रिझर्व्ह बँकेच्या कृषी पुरवठ्याबद्दल आणि बँकिंग क्षेत्राबद्दल माहिती घेतली, परंतु ज्या व्यक्तीने रिझर्व्ह बँकेचे लक्ष ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या सक्षमीकरण वेधले, त्या ज्याने सहकार चळवळ आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा नाते दृढ करण्याची प्रयत्नाची पराकाष्ठा केली, त्या डिप्युटी गव्हर्नर मणिलाल नानावटी यांच्या कार्याची फारशी दखल इतिहासाने घेतली नसल्याचं दिसून येते. डिप्युटी गव्हर्नर म्हणून त्यांच्या कार्यकालात त्यांनी ग्रामीण अर्थव्यवस्था, कृषी पतपुरवठा, सहकार चळवळ यांचा समन्वय रिझर्व्ह बँकेच्या कृषी पुरवठा विभागाद्वारे साधला असं सांगण्यात आलंय.
आता बघा की ब्रिटिश राजवटीतील रिझर्व्ह बँकेच्या दृष्टिकोनाचे संपूर्ण भारतीयकरण करण्याचे महत्वाचे आणि मोठे कार्य देखील त्यांनी केले असं विसरून चालणार नाही. त्यांचं नाव होतं मणिलाल नानावटी. रिझर्व्ह बँकेतील आपल्या कार्यकालामध्ये त्यांनी केवळ भारतीय संस्कृती आणि भारतीय ग्रामीण व्यवस्था आणि भारतीय अर्थशास्त्र, भारतीय कृषी क्षेत्रातील अडचणी आणि त्यावरील उपाय याच प्रश्नावर लक्ष केंद्रित केल्याचं आपल्याला दिसून आले. त्यांनी आपल्या सेवेतील संपूर्ण भारतीकरण केले असेच म्हणावे लागेल. तत्कालीन डेप्युटी गव्हर्नर सिकंदर हयात खान यांनी 20 ऑक्टोबर 1936 रोजी राजकीय महत्वाकांक्षेपोटी रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरचा राजीनामा दिल्यावर त्यांच्या जागी दुसऱ्या भारतीय व्यक्तीच्या निवडणुकीसाठी सुमारे 25 तगडे इच्छुक रांगेमध्ये होते. त्यामध्ये अनेक ख्यातनाम उद्योजक, सनदी अधिकारी, अर्थशास्त्रज्ञ, राजकीय नेते होते, जी पुढे व्हाईसरॉयच्या परिषदेचे सदस्य झाली. परंतु भारत सरकारने मात्र बरोडा राज्यामध्ये प्रशासकीय कामाचा गाढा अभ्यास असलेले, ग्रामीण अर्थव्यवस्था, शेतीविषयक अर्थशास्त्र, सहकार चळवळ हे आवडीचे विषय असलेले नायब दिवाण मणिलाल नानावटी यांची त्या काळात नेमणूक केली. त्यावेळी नानावटी यांना हे पद स्वीकारण्यासाठी निमंत्रित करण्यात आले. त्यावेळी त्यांचं वय 62 वर्ष होतं आणि त्यांनी बडोदा येथे व्यापार उद्योजक विभागाचे संचालक म्हणून देखील काम केलं होतं. नायब दिवाणी मंत्री देखील त्यांनी काम केलेलं होतं. तर रिझर्व्ह बँकेने आपल्या स्थापनेनंतर लगेचच कृषी पुरवठा विभागाची स्थापना केली असली तरी सुरुवातीस ग्रामीण अर्थव्यवस्थेकडे बघण्याचा जो बँकेचा दृष्टिकोन फारसा गंभीर आणि सकारात्मक नव्हता. त्याही परिस्थितीत ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या सक्षमीकरणासाठी रिझर्व्ह बँकेचे लक्ष नानावटी यांनी वेधले. कृषी पतपुरवठा विभागाचे पहिले प्रमुख आंबेगावकर यांना त्यांनी नुसते मार्गदर्शनच केले नाही तर संपूर्ण सहकार्य करून विभागाची नीट घडी बसवली. त्या काळी सहकारी बँका आणि रिझर्व्ह बँकेच्या नियंत्रणाबाहेर होत्या, परंतु कृषी पतपुरवठ्यासाठीची जी सहकारी नानावटी यांनी अप्रत्यक्षपणे सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण बसवलं. 1904 ला नानावटी यांनी बडोदा राज्यातील न्याय विभागात प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून कार्यरत होते आणि एक प्रकारे त्यांची कारकीर्द आपल्याला सांगितली आहे नानावटी यांची. आता लास्टमध्ये सांगितलं की 1912 ला त्यांनी जो एक अहवाल सादर केला होता, बडोद्याच्या महाराजांना तो सादर केला आणि त्यांच्या अभ्यासामुळे शेतकऱ्याचे जीवन जे आहे ते सुसह्य झाले. त्यांनी अनेक उपाययोजना कराव्यात या संदर्भात तो अहवाल होता. त्यावेळी शेतकऱ्यांचे जीवन सुसह्य करण्यासाठी त्यांनी त्याच्या त्या अहवालात देखील बडोद्याच्या सहकारी चळवळीचा विकास, शेतजमिनीचा तुकडी करण्यास प्रतिबंध, भूविकास बँक स्थापनेची संकल्पना अशा मूळ सूचना, मुख्य सूचना त्यांनी केल्या. त्याच भविष्यात सत्ताधाऱ्यांनी राबवल्या आणि 1912 मध्ये राज्यातील सहकार्य चळवळीचे ते प्रमुख बनले. सहकार विभागाचे निबंध म्हणून काम पाहताच त्यांनी व्यापार उद्योग विभागाचे संचालन देखील केले. त्यांनी बडोदा राज्याचे मुख्यमंत्रीपद सोडून नानावटी यांनी डिप्युटी गव्हर्नर हे पद स्वीकारले. त्यावेळी डिप्युटी गव्हर्नर पदाचा पगार 1000 रुपयापेक्षा कमी असून 4500 रुपये इतका करण्यात आला. तरीही ध्येयाने प्रेरित असलेले नानावटी यांनी आपल्या कर्तव्यास प्राधान्य दिले. दक्षिणेकडील ज्या बँका आहेत त्यांनी संकटी प्रसंगी त्यांनी बजावलेल्या भूमिकेबद्दल मद्रास राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री राजगोपालचारी यांनी त्यांची खास कौतुक केले. ग्रामीण भागातील विकास आणि सोसायटीला स्वावलंबी होण्यासाठी त्यांनी जोड व्यवसाय सुरू करण्याची सूचना केली. 2021 मध्ये नाबार्डकडून ही देखील राबवली जात आहे. बँकेचे पतपुरवठा धोरण ठरवण्यासाठी साध्या वेशात ग्रामीण भागाचा प्रत्यक्ष दौरा ते करत असत. रिझर्व्ह बँकेतील लक्षणीय सेवेबद्दल ब्रिटिश सरकारने 1941ला त्यांना नाईटहुड या पदाचा पुरस्कार दिला. सध्याचा पद्म पुरस्कारचा सन्मान या पदाही त्याला गौरवण्यात येते. डिप्युटी गव्हर्नर पदावरून 1941ला निवृत्त झाल्यानंतर पुढील आयुष्यात कोणत्याही पदावर पगार न घेता त्यांनी काम केलेलं आपल्याला दिसतंय. भारतीय ग्रामीण अर्थव्यवस्थेतील अडचणी असे त्यांचे पुस्तक आजही धोरणकर्त्यांना एक मार्गदर्शक ठरते. अशा या स्वदेशी विचारूचा अभ्यासक व्यक्तीमुळेच कृषी पतपुरवठा विभागाचा पाया मजबूत झाला आणि रिझर्व्ह बँकेचा भारतीकरणाचा पाया रचला असे देखील सांगण्यात येत. आता पुढच्या भागात भारतीय रिझर्व्ह बँकेचे भारतीकरण कसे झाले ह्या भागामध्ये आपण नानावटीचं जे योगदान आहे कृषी पतपुरवठा विभागामध्ये आणि भारतीयकरण करण्यामध्ये हे आपण पाहिजे. आता एक स्मॉल कन्सेप्ट आपल्याला पाहायचा आहे, HUF आणि प्राप्तिकर कायदा. आता ह्याच्यामध्ये HUF म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिली, म्हणजे भारतामध्ये एकत्र कुटुंब पद्धती हा एक संस्कृतीचा भाग होता आणि शिक्षण नोकरी म्हणजे आहे, शिक्षण नोकरी धंदा वगैरे कारणामुळे कुटुंब हे आपले सोडून शहराकडे किंवा परदेशी स्थलांतर झाले. हळूहळू ही संस्कृती लोप पावली जरी असली तरी आता कुटुंब हे छोटे होत चालले आणि प्राप्तिकर कायद्यानुसार हिंदू अविभक्त कुटुंब म्हणजे HUF हे वेगळी व्यक्ती समजली जाते, पण कर नियोजनाच्या दृष्टीने HUF हे खूप महत्वाचे आहे. HUF म्हणजे काय आणि ते कसे स्थापन होते, त्याचे काय फायदे, असे अनेक प्रश्न करदात्याला पडतात. पुरुषाला वारसा हक्काने मिळालेली संपत्ती म्हणजे कुटुंबाची HUF समजली जाते. 3 पिढ्याकडून म्हणजेच पंजोबा, आजोबा आणि वडील यांच्याकडून मिळालेली संपत्ती ही वारसा हक्काने मिळालेली संपत्ती असते आणि या संपत्तीवर मिळालेले उत्पन्न हे कुटुंबाला करपात्र असते, हे लक्षात घ्यायचंय. आणि ही जी वारसा हक्काची संपत्ती आहे त्याला HUF हे युनिट म्हणून मोजलं जातं आणि ही संपत्ती करपात्र आहे. आणि स्त्रीला तिच्या माहेरच्या कुटुंबातून संपत्ती मिळत असेल तर ती संपत्ती स्त्रीची वैयक्तिक संपत्ती समजली जाते आणि त्या संपत्तीवर मिळालेले उत्पन्न हे स्त्रीच्या वैयक्तिक उत्पन्नात गणले जाते असं देखील सांगण्यात आलंय. आता ही जी आहे HUF ची कन्सेप्ट तुम्हाला समजली, एक शॉर्ट मध्ये कन्सेप्ट आपण समजून घेतली, आपल्याला इन डेप्थ जायचं नाहीये जास्त ह्याच्यामध्ये. एक कन्सेप्ट तुम्हाला माहिती पाहिजे की हिंदू अनडिवायडेड फॅमिली आणि त्याचा कसं कर घेतला जातो हे मेन आपल्याला लक्षात आलं पाहिजे.
आता बघा की कोएफ विरुद्ध 3.5 तासाच्या झुंजेनंतर फेडरची माघार झालेली. तंदुरुस्तीसाठी विश्रांतीला प्राधान्य दिलेलं आहे. म्हणजे व्यवस्थित तब्येत नसल्यामुळे कारकिर्दीच्या अखेरच्या टप्प्यात आलेल्या 20 ग्रँड स्लॅम विजेता टेनिसपटू रॉजर फेडररला फ्रेंचच्या खुल्या टेनिस स्पर्धेत उपांत्य फेरीत स्थान पक्के करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. मात्र शारीरिक तंदुरुस्ती आणि गुडघ्यावर येणारा ताण या कारणास्तव फेडररनी विश्रांतीला प्राधान्य दिलेलं आपल्याला दिसते. सेरेनाचे आव्हान ह्याच्यामध्ये संपुष्टात आलेले आहे. सेरेना विल्यम्सचा 24वा ग्रँड स्लॅम जेतेपदाचा शोभ अद्याप कायम राहिला, परंतु 39 वर्षीय सेरेनाला महिला एकेरी उपांत्य फेरीत पराभवाला सामना करावा लागलेला आपल्याला दिसतोय. ओके फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेले आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूज पेपर मध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to the lecture.